प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
भारताचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई यांच्यावर धर्मांध अतिरेक्याकडून जो चप्पल फेकीचा, बूट फेकीचा निर्घृण आणि अतिशय चीड आणणारा असा प्रकार घडला, त्याला कारणीभूत या देशातली व्यवस्था आहे. या देशातील न्याय व्यवस्था देखील त्याला तेवढीच कारणीभूत आहे आणि राज व्यवस्था देखील तेवढीच कारणीभूत आहे. कारण या देशामध्ये मॉब लिंचिंग सारखे प्रकार घडतात त्यावेळेला राज्यकर्ते सोयीस्करपणे मौन धारण करतात. दलित बौद्धांवरती, ख्रिश्चन अल्पसंख्याक समुदायावरती, शीख समुदायावरती, या देशातल्या वंचित शोषित पीडितांवरती, आदिवासी समूहावरती ज्या वेळेला सामूहिक अत्याचार होतात किंवा मॉब लिंचिंग सारखे प्रकार घडतात त्यावेळेला सोयीस्करपणे मौन धारण करण्यात येते. त्यातून हा जो प्रकार घडला, जो कोणी राकेश किशोर नावाचा जो कोणी संविधान विरोधी, लोकशाही विरोधी, देशद्रोही आहे, त्यानं त्या नीच मानसिकतेतून हा प्रकार घडवला, अशी खरमरीत टीका वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा सन्माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी दिली आहे. त्यांनी सर्वात आधी भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. मित्रांनो, ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या संपूर्ण घटनेवरती प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हटलं आहे की ह्या देशातल्या काही उच्चवर्णीय, स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्या घट घटकांना न्यायाची, बुद्धीची, ज्ञानाची मक्तेदारी स्वतःकडे असल्याचे वाटते. शूद्र अतिशूद्रांना ज्ञानाचा, बुद्धीचा अधिकार नाही असं ह्या उच्चवर्णीयांना वाटत आलेले आहे. आणि एखादा व्यक्ती, मग ते भूषण गवई सारखा व्यक्ती जर देशाच्या सर्वोच्च न्यायपीठावरती, न्याय आसनावरती जर बसला असेल तर ह्या नीच जातीय मानसिकतेच्या लोकांना ते पाहवत नाही आणि त्यातून मग अशा अनेक प्रकार घडत राहतात.
त्यामुळे ही नीच मानसिकता या देशातून कायमची नष्ट करण्यासाठी न्याय व्यवस्थेनं आता पुढाकार घेतला पाहिजे. आणि ही जी नीच मानसिकता आहे, शूद्र अतिशूद्रांना कमी लेखणारी जातीयवादी धर्मांधवादी जी मानसिकता आहे, तिला मुळापासून उखडून टाकण्यासाठी कठोर कारवाई करायला हवी. भारताच्या सरन्यायाधीशांवर झालेला हल्ला या देशाच्या लोकशाहीवरती झालेला हल्ला आहे, या देशाच्या संविधानिक विचारांवरती झालेला तो हल्ला आहे आणि तो हल्ला आपण कोणी खपवून घेता कामा नये, असं देखील बाळासाहेब आंबेडकरांनी नमूद केलेलं आहे. मित्रांनो, जे काही घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे. भूषण गवई साहेबांसारख्या एका सर्वोच्च सरन्यायाधीशांवर एक कोणतरी नीच मानसिकतेचा देशद्रोही, धर्मांध अतिरेकी, धर्मांध आतंकवादी हल्ला करतोय आणि तो धर्मांध आतंकवादी निर्लज्जपणे आपल्या कृत्याचा कोणताही पश्चाताप आपल्याला झालेला नसल्याचे सांगत टीव्ही चॅनलला बात मुलाखती देत फिरतोय आणि तेवढ्याच निर्लज्जपणे ह्या व्यक्तीच्या मुलाखती घ्यायला इथली मीडिया सुद्धा सज्ज आहे. मीडियाला सुद्धा त्याबद्दल काही वाटत नाही. इथल्या न्याय व्यवस्थेवरती तो करण्यात आलेला हल्ला मीडिया सुद्धा मूग गिळून गप्प पाहते. ही अधिक चिंताजनक बाब आहे. या सर्व प्रकरणातून भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती झालेल्या हल्ल्यातून रिपब्लिकन नावानं राजकारण करू पाहणाऱ्या राजेंद्र गवई यांचे डोळे उघडले असतील. अन्यथा राजेंद्र गवई सारखा माणूस अतिशय बेमालूमपणे आणि अतिशय निगरगट्टपणे आपल्या वडिलांनी केलेलं म्हणजे आर एस एसच्या मंचावरती जाण्याचं जे कार्य केलं असं त्यांना वाटतंय, त्याचे ते समर्थन करतात आणि आपल्या आई साहेबांना सुद्धा अशा नफरतखोरांच्या कार्यक्रमांना हजेरी लावण्याचे एक प्रकारे फरमान सोडतात. ही तीच नीच नफरतखोर अवलाद आहे की ज्यांनी भूषण गवई यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या सर्व घटनांमधून राजेंद्र गवई यांनी बोध घ्यावा, लाचारीचं राजकारण त्यागून त्यांनी स्वाभिमानी बाणा दाखवावा.
ज्या पद्धतीनं प्रकाशजी आंबेडकर आणि आंबेडकर घराणं स्वाभिमानी राजकारण करत आहे, तशी अपेक्षा इतरांकडून करता येणार नाही. परंतु निदान स्वाभिमानी आपला स्वाभिमान कुठेतरी जिवंत ठेवण्यासाठी थोडा तरी प्रयत्न करा, असं या व्हिडिओच्या माध्यमातून राजेंद्र गवई यांना सुद्धा आमचं आवाहन आहे. त्यांचे ह्या सर्व प्रकरणातून डोळे उघडले असतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. असो, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा या देशाच्या सरन्यायाधीशांवर ज्या विकृत मानसिकतेच्या देशद्रोह्यानं जो आतंकी हमला केला, करण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.